परवा मुंबईमध्ये जो पाऊस पडला आणि या पावसामुळे मुंबईकरांचे जे अतोनात हाल झाले, याच्यामागे काय कारणीभूत आहे तुम्हाला माहिती आहे का? हे आधी जर आपल्याला कळलं नाही की पावसामुळे मुंबई का तुंबते, याच्या मागची कारणं जर आपण शोधली तर मुंबई महापालिकेचा जो काही पैसा यासाठी खर्च केला जातो तो पैसा अक्षरशः पुरामध्ये वाहून जातो, पाण्यामध्ये वाहून जातो. याचं कारण की एक फार मोठी भ्रष्टाचार करणारी टोळी याच्या मागे कार्यरत आहे. अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमताने मुंबई महापालिकेचा जो पैसा यासाठी खर्च केला जातो तो पैसा या टोळीच्या संगनमताने अक्षरशः लुटला जातो आणि मुंबईकर करदात्यांना याच्यामुळे हा सर्व त्रास सहन करावा लागतो. यामागचं कारण असं आहे की नालेसफाईच्या कामासाठी जी जी काही कॉन्ट्रॅक्ट दिली जातात आणि त्या कॉन्ट्रॅक्टवर देखभाल करण्यासाठी ज्या अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली असते, यातच फार मोठं एक राजकीय साटलोटं झालेलं असतं. आणि हे साटलोटं करणारे कोण आहे? जे आजपर्यंत सत्तेत आहेत त्याच सत्ताधाऱ्यांची जवळीक असणारे ठेकेदार आणि महापालिकेचे अधिकारी यांच्यातील या साट्यालोट्यामुळे ती नालेसफाई व्यवस्थित होत नाही आणि त्यासाठी जो काही पैसा मुंबई महापालिका खर्च करते तो पैसा त्या कामासाठी न वापरला जाता ह्या ठेकेदारांच्या घशामध्ये जातो आणि परिणामी मुंबईकरांचे हाल होतात. मी आपणास आव्हान करतो की हा जर भ्रष्टाचार मोडून काढायचा असेल, हे जर संगनमत मोडून काढायचं असेल तर आजपर्यंत मुंबई महापालिकेमध्ये ज्या ज्या लोकांची सत्ता राहिली आहे, मग ते भाजप असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ह्या सर्वांना येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण घरी बसवायचं आहे आणि एकदा Vanchit Bahujan आघाडीला संधी द्या. बघा की ह्या भ्रष्टाचारातून मुंबई महापालिकेला आम्ही नक्कीच मुक्त करू आणि ह्या वर्गाचे मुंबईकर जनतेचे जे होणारे हाल आहे त्यातून त्यांची मुक्तता करू आणि त्यांची ही जी दुर्दशा होते त्या दुर्दशेतून त्यांना आम्ही <clears throat> चांगल्या स्थितीत आणू आणि मुंबईमध्ये पाणी तुंबणार नाही याची काळजी घेऊ.